आताची सर्वात मोठी बातमी वसई विरारमधून. वसई विरार महानगरपालिकाचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावरती ईडीनी मोठ्या प्रमाणात छापेमारी केली आहे. काल अठ्ठावीस जुलै रोजी अनिल कुमार पवार यांचा विदाई समारंभ महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी, त्याचबरोबर नवीन वसई विधानसभाचे आमदार स्नेहाताई दुबे पंडित तसेच माजी आमदार क्षितिज हितेंद्र ठाकूर यांच्या सगळ्यांबरोबर करण्यात आला. त्याचबरोबर आज ठीक दुसऱ्या दिवशी एकोणतीस जुलै रोजी सकाळच्या सुमारास ईडीनी छापेमारी करून त्यांचा दरवाजा बोलण्यात येतो का बंद होता, त्याला तोडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर एवढी मोठी कारवाई एकाच दिवसानंतर करण्यात आलेली आहे. भ्रष्टाचारमध्ये लिप्त अनिल कुमार पवार आयुक्त हे क- गेल्या अनेक वर्षापासून लोकांच्या नजरेत होते. अनेक समस्याबाबत अनिल कुमार पवार यांनी विषयावरती काहीच काम नाही केला, फक्त वसई विरार महानगरपालिकेच्या आयुक्त पदावरती राहून भ्रष्टाचार केला. त्याचा खुलासा आता ईडीनी छापेमारी करून करत आहे. त्याचबरोबर येणाऱ्या पुढे सर्व गोष्टीची अपडेट आमच्या Thinking Of Youth News चॅनलच्या मार्फत तुमच्याकडे पोचत राहू. नमस्कार.